हाय, हॅलो, नमस्कार. कशा आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व सेफ, सिक्युअर, हॅपी आणि तुमच्या जीवनामध्ये पॉझिटिव्ह कार्य करत असणार आहात. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत तुमचं ज्यांच्याशी लग्न होणार आहे ते कसे असणार आहेत, त्यांचा स्वभाव कसा असणार आहे, तसेच ते ओव्हरऑल पर्सनॅलिटी कशी असणार आहे, त्यांचे कॅरेक्टरिस्टिक काय आहेत, तसेच तुमचं लग्नानंतर काय होणार आहे किंवा तुमच्या जीवनामध्ये काय चेंजेस होणार आहेत ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहोत. सो मी इथे दोन पाईल केलेले आहेत, pile one and pile two. त्यामध्ये मी बर्थ डेट्स दिलेले आहेत तुमच्या, त्यातील तुम्हाला एक पाईल निवडायचा आहे. First pile and second pile याच्यामध्ये काही बर्थ डेट्स दिलेल्या आहेत, त्याप्रमाणे तुम्हाला पाईल चूज करायचा आहे. तर पाईल नंबर वन आहे one three ten seventeen twenty four four eleven eight twenty five five twelve nineteen twenty six six and thirteen. म्हणजे एक तीन दहा सतरा चोवीस चार अकरा अठरा पंचवीस पाच बारा एकोणावीस सव्वीस सहा तेरा. यापैकी तुमची कुठली जन्मतारीख असेल ते तुम्हाला माहिती असेल तर तुम्ही पाईल नंबर वन चूज करायचा आहे. तर आपण पाईल नंबर वन साठी कार्ड शफल करूया. तोपर्यंत तुम्ही व्हिडिओवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर आपण पाईल नंबर वन साठी कार्ड शफल करतोय. So divine please guide me. Pile number one साठी काय गायडन्स आहे, त्यांच्या जीवनामध्ये येणारे जे पर्सन्स आहेत ते कसे आहेत, त्यांचे कॅरेक्टरिस्टिक काय आहे. तर ज्यांनी ज्यांनी पाईल नंबर वन चूज केला आहे त्यांनी कॉन्सन्ट्रेट करा, बट कुणालाही ॲझ्युम करू नका because this is a general reading. आपण पाहूया तुमच्यासाठी कुठले कार्ड येत आहे. मी कार्ड शफल करते, तोपर्यंत तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या. ज्यांनी ज्यांनी पाईल नंबर वन चूज केला होता तर त्यांच्यासाठी कार्ड आलेले आहेत Queen of Cups, the Tower, Three of Wands, King of Sword, King of Pentacle, त्यानंतर Six of Sword, Ace of Pentacle, Ace of Wand, the Moon, Five of Sword and bottom of the deck मध्ये आहे हाय प्रिस्टेस. सो जे कोणी पाईल नंबर वन ज्यांनी चूज केलेला आहे त्यांच्या जीवनात जे पार्टनर आहेत ते तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये मिळणार आहेत, कारण की काहीतरी मोठं काहीतरी कारण होणार आहे आणि ते तुमच्या जीवनामध्ये येणार आहेत. Maybe it's a emotional trauma or it's a anything in your happen in your life, it's a very big, एखादी कुठली तरी मोठी घटना तुमच्या जीवनामध्ये झालेली असेल किंवा होणार आहे, त्यानंतर ते पर्सन तुमच्या जीवनामध्ये येताना येथे दिसून येत आहे, कारण की द टॉवरचं कार्ड आहे. सो जे पर्सन तुमच्या जीवनामध्ये येणार आहे ते तुम्हाला मिळणार आहेत, बट कुठली तरी मोठी घटना तुमच्या जीवनामध्ये होणार आहे. तुम्ही एका प्रकारे इमोशनली जेव्हा खूप जास्त बॅलन्स नसणार आहात, त्यावेळेसच ते पार्टनर तुमच्या जीवनामध्ये येणार आहेत. आणि जर मेल बघत असतील तर त्यांच्यासाठी नक्कीच क्वीन येणार आहे तुमच्या जीवनामध्ये आणि फिमेलसाठी किंग येणार आहे तुमच्या जीवनामध्ये. सो जे कोणी पाहत आहे त्यांच्यासाठी जे येणारे पर्सन आहे ते खूप जास्त हाय एनर्जीचे असणार आहेत, व्हायब्रेशन त्यांचं खूप हाय असणार आहे आणि त्यांचे पद जे आहे, जी म्हणतो आपण की पोझिशन जी आहे ती एखाद्या राजासारखी किंवा राणीसारखी येथे दिसून येत आहे. ते किंग ऑफ पेंटिकल सुद्धा आहेत, तसेच भावनिक सुद्धा आहेत. आपल्याला येथे दिसून येते द मूनचं कार्ड आलेलं आहे. सो भावनिक आहेत, फॅमिलीच्या रिलेटेड खूप जास्त त्यांना घरच्यांच्या बाबतीत, फॅमिलीच्या बाबतीत खूप जास्त त्यांच्या मनामध्ये एक जागा आहे, केअरिंग आहेत खूप जास्त आणि फॅमिलीसाठी एक भावनिकता आहे त्यांच्या मनामध्ये, सगळ्यांना घेऊन जाणारे आहेत. It's a male or female कोणी असो, बट ते तुमच्या जीवनामध्ये येतील तेव्हा तुमची जी फॅमिली आहे ती तुम्हाला ती सोबत घेऊन चालावं लागणार आहे आणि ते चालणार आहे, कारण की ते फॅमिली ओरिएंटेड पर्सन आहे. तसेच करिअर ओरिएंटेड, तसेच भविष्याच्या दृष्टीने खूप जास्त विचार करणारे आहेत. आपल्याला दिसते थ्री ऑफ वॉन्ड्सचं कार्ड आहे. सो भविष्यासाठी खूप चांगले विचार आहेत त्यांचे, एक प्लॅनिंग घेऊन चालणारे आहेत. नियोजन आपण म्हणतो, नियोजन खूप चांगले करू शकतात. इंट्युटिव्ह पर्सन आहेत, पाहू शकतात लोकांना, कळू शकतं त्यांना आधीच की त्यांच्या जीवनामध्ये कुठल्या घटना घडणार आहेत, या प्रकारचे एक त्यांना संकेत मिळत असतील. एक इंट्युटिव्ह अँड एक स्पिरिच्युअल पर्सन आहे, because S of वॉन्ड्सचं कार्ड आहे. सो स्पिरिच्युअलिटीकडे खूप जास्त लक्ष त्यांचं असणार आहे. एक आध्यात्मिक दृष्टिकोन सुद्धा जीवनासाठी असणार आहे. तसेच पैशाच्या बाबतीत सुद्धा खूप प्लॅनिंग करणार आहेत, खूप आपण म्हणू की बँकेमध्ये इन्व्हेस्ट करणारे दिसून येत आहेत. तसेच भविष्याच्या बाबतीत अनेक गुंतवणूक करणारे सुद्धा ते दिसून येत आहेत. So it's a health wise सुद्धा खूप चांगले आपल्याला येथे दिसून येत आहे, कारण की किंग आहेत ते अँड क्वीन आहे. शेवटची आपल्याला बॉटम ऑफ the डेकची एनर्जी आलेली आहे हाय प्रिस्टेसची. सो हेल्थ वाईज खूप कॉन्शियस असणार आहेत, बॉडी जिममध्ये वगैरे जाणारे किंवा जाणाऱ्या शरीराप्रती खूप जास्त सजग असणारे हेल्थच्या रिलेटेड आपल्याला येथे दिसून येत आहे. तसेच सगळ्यांशी मिळून मिसळून चालणारे आहेत, एक शांतता प्रिय व्यक्ती आहेत, मॅनिफेस्टर आहेत, खूप चांगले खूप चांगले मॅनिफेस्टर आहेत. जे काही पाहिजे आहे त्यांना ते ते प्राप्त करू शकतात. तसेच त्यांच्याकडून तुम्हाला खूप जास्त शिकायला येथे मिळणार आहे, खूप जास्त अपडेट राहणारे आहेत.
खूप जास्त शिकायला मिळेल तुम्हाला त्यांच्याकडून. त्यांच्या जीवना ते तुमच्या जीवनामध्ये आल्याच्या नंतर फ्रेंड सर्कल खूप जास्त चांगला असेल त्यांचं कदाचित, पण खूप संघर्षमय सुद्धा यात्रा राहिलेली आहे त्यांच्या जीवनामध्ये. खूप संघर्ष केलेला आहे त्यांनी लोकांशी आणि जिंकलेले आहेत, ते विनर आहेत. आपण पाहतोय शत्रूंना त्यांनी परास्त केलेले आहे. सो अशा प्रकारची एक व्यक्ती तुमच्या जीवनामध्ये येणार आहे जी की त्याच्या जीवनामध्ये खूप जास्त संघर्ष पाहून आलेली आहे, खूप जास्त जीवनाचे चटके खाऊन आलेली आहे. तुम्हाला सुरुवातीला थोडं थोडंसं डिसबॅलन्स होईल इमोशन्समध्ये. तुम्हाला वाटेल की ही व्यक्ती एवढी जास्त प्रॅक्टिकल आहे की इमोशनल आहे, या बाबतीत सुद्धा तुमचं दोन मत असणार आहे. बट हळूहळू तुम्हाला त्यांच्या बाबतीत खूप जास्त माहिती मिळणार आहे. तर तुम्हाला कळेल की ही जी व्यक्ती आहे ती कशा प्रकारची आहे. हळूहळू तुम्हाला काही गोष्टी उलगडणार आहेत. आपण पाहिलंय की हायप्रिस्टेस आहे, सो सगळ्यांची एनर्जी चांगली राहणार आहे. करिअर वाईज स्टॅबिलिटी सुद्धा तुम्हाला येथे दिसून येत आहे. तसेच आपण म्हणतो ना की थोडंफार भांडणं सगळ्यांमध्येच होतात, बट लग्नाच्या नंतर असू शकतो तुम्ही एकाच फील्डमध्ये करिअर करणारे असणार आहात. तुमची जी फील्ड आहे, समजा कोणी डॉक्टर असेल तर कदाचित त्यांना डॉक्टरच येथे पर्सन येऊ शकतात तुमच्या जीवनामध्ये. आणि लोकांच्या बाबतीत खूप जास्त केअरिंग सुद्धा येथे दिसून येत आहे. त्याचप्रमाणे तुमच्या बाबतीतही केअरिंग त्यांची येथे दिसून येणार आहे. सो थोडेफार इश्यूज राहतील, बट एक प्रकारचं जस्टिस तुमच्या जीवनामध्ये येणार आहे. तर जे काही इश्यूज होतील ते इतरांशी डिस्कस न करता तुमच्या दोघांमध्ये सॉल्व्ह केले तर तुमच्या भविष्यासाठी त्या गोष्टी चांगल्या राहतील. करिअर वाईज स्टॅबिलिटी येणार आहे because card आहे नाईन ऑफ कप्सचं. सो स्टॅबिलिटी प्रत्येक क्षेत्रामध्ये येणार आहे. हॅपीनेस खूप जास्त तुमच्या जीवनामध्ये आफ्टर मॅरेज येताना येथे दिसून येत आहे, कारण की जो व्यक्ती आहे तो खूप जास्त आनंदी आपल्याला दिसतोय. Career wise, health wise and भावनिकरित्या सुद्धा तो व्यक्ती स्टेबल झालेला दिसून येतोय, तो किंवा ती व्यक्ती. बट तुम्हाला निगेटिव्हिटीमधून बाहेर यायला लागणार आहे. जे काही तुम्ही स्वतःच्या बाबतीत निगेटिव्ह असता, सो त्या निगेटिव्हिटीमधून सुद्धा ते तुम्हाला बाहेर काढतील आणि तुम्ही एकदम आनंदाचं जे हॅपी लाईफ आहे ते तुम्ही पाहू शकता. बस लोकांना तुम्हाला इंटरफेअर करून द्यायचं नाहीये तुमच्यामध्ये. तुम्ही एकत्र राहून सोल पर्पज सुद्धा येत्या काही काळामध्ये करणार आहात. बस काही गोष्टी ज्या आहेत जीवनातल्या झालेल्या पास्ट मधल्या ज्या आहेत, जे की टॉवरचं कार्ड आलं होतं, ते तुम्हाला let go करून पुढे चालावं लागणार आहे. सो आपण पाहतोय की हे लव्ह मॅरेज आहे का अरेंज मॅरेज आहे. So it's a arrange marriage असंच आपल्याला येथे दिसून येत आहे की हे अरेंज मॅरेज असू शकतं.
तर आपण पाहतोय की करिअर ओरिएंटेड आहेत. सो हो सकता है कि इनका कलर जो है वो थोड़ा सा गेहुआ हो, मतलब की त्यांचा जो कलर आहे तो थोडासा गव्हाळ आपल्याला इथे दिसून येत आहे. खूप जास्त गोरे पण नाहीत आणि खूप जास्त ब्लॅकिश पण कलर नाही, मीडियम जो कलर असतो गव्हाळ कलर तो दिसून येतोय. उंची पण खूप जास्त हायटेड पण नाही आणि खूप जास्त कमी पण नाही, तो मीडियमच त्यांची साईज आपल्याला इथे दिसून येत आहे. मेल असो फिमेल असो दोन्हीही, बट दिसायला आकर्षक असणार आहेत. सो त्यांच्याकडे पाहून तुम्हाला नक्कीच एक चांगली फिलिंग येताना इथे दिसून येत आहे. असू शकतं ड्रेसिंग सेन्सच्या बाबतीत जास्त काही म्हणजे फॅशन करणं वगैरे आवडत नसेल, खूप सिंपल राहणारे ते असू शकतात. सो काही गोष्टी ज्या तुमच्या नात्यामध्ये होतील त्यासाठी तुम्हाला काही let go करण्याची सुद्धा गरज आहे. पास्टचे जे कनेक्शन होते ते पास्टचे कनेक्शन सुद्धा तुम्हाला विसरण्याची गरज आहे, कारण दिसतं इथं हे अरेंज मॅरेज आहे. सो तुम्हाला त्या दृष्टीनेच काही गोष्टी पुढे घेऊन जायच्या आहेत. सो ही जी एनर्जी होती खूप चांगला है. शादी के बाद आपका जो रिलेशन होगा वो बहुत ज़्यादा स्ट्रांग होने वाला है. सो जे काही व्यक्ती तुमच्या जीवनामध्ये येणार आहेत ते खूप जास्त चांगले असणार आहेत, तुमच्यासाठी खूप जास्त लव्हिंग केअरिंग असणार आहेत आणि तुम्हीही त्यांच्या बाबतीत खूप जास्त लव्हिंग केअरिंग असणार आहेत, because हे खूप जास्त एका टॉवर सिच्युएशनच्या नंतर हे नातं तुमच्या जीवनामध्ये येणार आहे. सो कधीपर्यंत येईल, होऊ शकतं ह्याच वर्षामध्ये किंवा आता जे येणार टू थाउजंड ट्वेंटी फाईव्ह आहे त्यामध्ये नक्की उन्हाळ्यापर्यंत मे पर्यंत तुमचं फिक्स होणार आहे. सो जे कोणी पर्सन तुमच्या जीवनामध्ये येणार आहे त्याबद्दल आपण कॅरेक्टरिस्टिक पाहिल्या, कशी असतील ते पाहिले, तसंच त्यांचा स्वभावही आपण पाहिला की किंग आहेत तर थोडेसे स्ट्रिक्ट असणार आहेत, तर थोडेसे आपण पाहतोय की प्रेमळ आहेत, बट एक नारियल होता है ना, वो बाहर से बहुत सख्त दिखता है लेकिन अंदर से कोमल होते हैं, वैसे ही वो होंगे. सो आप तुम्हाला त्यांच्या भावनांशी थोडंसं जास्त, तुमच्या भावनाही जास्त ओव्हर होऊ द्यायच्या नाहीत आणि त्यांच्याही. सो त्यांनी जे काही समजा झालेच जर भांडणं तर लोकांना एंटरटेन नका करू, तर तुमच्या तुमच्यामध्येच ते सॉल्व्ह करा. सो ही होती एनर्जी ज्यांनी ज्यांनी पायल नंबर वन चूज केलेला आहे. फिमेल जे मेल पाहत आहे त्यांच्यासाठी नक्कीच एक भावनिकरित्या, म्हणजे हे जे सगळं सांगितलं ते तुमच्यासाठी पण होतं, तर एक भा भावनिकरित्या फुलफिल असणारी व्यक्ती खूप सुंदर तुमच्या आपण म्हणतो ना जोडीला शोभेशी अशीच तुमची फ्युचर वाईफ असणार आहे. सो खूप जास्त भावनिक आहे बट सुंदर आहे आणि साफ मनाची आहे, तसेच सगळ्यांचा विचार करणारी आहे. बस फक्त थोडी इमोशनल जास्त आहे, सो इमोशनची केअर करण्याची तुम्हाला गरज आहे. सो ही होती पायल नंबर फर्स्ट साठी ची energy, maybe it's a connection, काहीतरी एक कनेक्शन असणार आहे, असू शकतो सोलमेट कनेक्शन किंवा ट्विन फ्लेम कनेक्शन सुद्धा तुमच्या जीवनामध्ये एंटर होत आहे. अरेंज मॅरेज जरी असलं तरी आफ्टर मॅरेज सुद्धा काही कनेक्शन्स डेव्हलप होत असतात. सो हे तुमच्या बाबतीत आहे. जर तुम्हाला वाटत असेल लवकरात लवकर ही तुमच्याकडे सिच्युएशन यावी तर तुम्हाला पिंक कलरचं ब्रेसलेट घालण्यासाठी मी इथे सुचवत आहे, जे की माझ्या हातात आहे. दिस टाईप पिंक कलरचं ब्रेसलेट जे आहे ते तुम्हाला कुठेही मिळू शकतं, ते तुम्ही घालायचं आहे. सो ज्यांना ज्यांना रेझोनेट झाली, ज्यांना ज्यांना रीडिंग रेझोनेट झाली, आवडली, त्यांनी नक्कीच लाईक करा, क्लेम करा, मेसेज करा खाली, सॉरी कमेंट करा. ओम नमः शिवाय, हर हर महादेव, श्री स्वामी समर्थ, तुमच्या इष्टदेवतेच्या नावाने कमेंट करा, क्लेम करा. तसेच तुमचे जे काही एक्सपेक्टेशन असतील ते एक्सपेक्टेशन असतील ते पण तुम्ही एका ओळीत लिहायचे आहेत. सो ही होती पाईल नंबर वनची रीडिंग. ज्यांना ज्यांना रेझोनेट झाली त्यांनी नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you. Hello pile number two. तर ज्यांनी ज्यांनी पाईल नंबर टू चूज केला आहे त्यांच्या जन्मतारखा आहेत वीस दोन सत्तावीस सात चौदा एकवीस अठ्ठावीस आठ पंधरा बावीस एकोणतीस नऊ सोळा तेवीस तीस आणि एकतीस. Twenty two twenty seven seven fourteen twenty one twenty eight eight fifteen twenty two twenty nine nine sixteen twenty three thirty and thirty one. So ज्यांच्या ज्यांच्या ह्या जन्मतारखा आहेत त्यांच्यासाठी आपण रीडिंग पाहतो आहे तुमच्या फ्युचर स्पाऊसच्या संदर्भात. तर कसे असणार आहेत ते, कसे असणार आहेत तुमच्या पर्सनचं कॅरेक्टरिस्टिक, दिसायला कसे असणार आहे, कधीपर्यंत होणार आहे, लव्ह मॅरेज आहे की अरेंज मॅरेज आहे, ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहोत. सो ज्यांनी ज्यांनी अजूनपर्यंत व्हिडिओवरती असून पाहत असून सबस्क्राईब केलं नसेल तर त्यांनी सबस्क्राईब करून घ्या. पाईल नंबर टू साठी आपण कार्ड शफल करून घेतलेले आहेत. तर कार्ड आलेले आहेत eight of pentacle, queen of pentacle, the lovers, त्यानंतर the empress, five of wands, queen of wands and nine of pentacle, page of wand, six of cups, knight of wands. तर ह्या प्रकारचे कार्ड आपल्याला इथे आलेले दिसून येत आहे. तर ह्याच्यावरून आपल्याला कळतंय की जे कोणी येथे ज्यांनी पाईल नंबर टू चूज केलेला आहे त्यांचे फ्युचर स्पाऊस जे असणार आहे ते खूप जास्त मेहनती असणार आहे. त्यांनी त्यांच्या जीवनामध्ये खूप जास्त संघर्ष केलेला इथे दिसून येत आहे. मेहनती आहे, त्यांच्या कामाच्या प्रती खूप ओरिएंटेड आहेत, वर्क ओरिएंटेड आहेत, करिअर ओरिएंटेड आहेत. आपण पाहतोय ज्यांनी ज्यांनी पाईल नंबर टू चूज केलेला आहे त्यांचे जे फ्युचर स्पाऊस आहे ते मेल ऑर फिमेल कोणी असेल तर ते खूप जास्त कामाच्या प्रती खूप जास्त सजग आहेत. पैसे मिळवण्याच्या बाबतीत सुद्धा खूप जास्त ते जीवनामध्ये पैसा महत्वाचा आहे असं ते मानतात, त्यासाठी ते कार्यही करतात. तर फिमेल ज्या आहेत, जे मेल पाहत आहे त्यांच्यासाठी फिमेल जी आहे ती क्वीन ऑफ पेंटिकल्स तुम्हाला मिळणार आहेत. सो खूप जास्त चांगला स्वभाव असणार आहे, एक चांगल्या घरातील किंवा खूप जास्त धनवान व्यक्ती ती असू शकते. तुमच्या जीवनामध्ये आल्याच्या नंतर तुमच्या जीवनामध्ये खूप जास्त आपल्याला पैशाच्या बाबतीत किंवा इतर सुद्धा बाबतींमध्ये खूप जास्त सुधारणा होताना येथे दिसून येत आहे. आणि इम्प्रेस आहे, सो सगळ्यांची काळजी घेणारे आहे, सगळ्यांना मदत करणारे आहे. बट त्यांच्या जीवनामध्ये काहीतरी आपण पाहतोय खूप जास्त संघर्ष त्यांनी पाहिलेला आहे. एका कुठल्या तरी परिस्थितीतून ते आलेले आहेत, एक ट्रॉमा त्यांनी सहन केलेला आपल्याला दिसून येत आहे. एक पॅशनेट आहेत, पॅशनेट आहेत, पॉझिटिव्ह सुद्धा असतील तुमच्या बाबतीत, पण तुमचा खूप जास्त ते खयाल रखने वाले होंगे. स्पिरिच्युअल असतील जीवनामध्ये, कारण की आपण पाहतोय एस ऑफ सॉर्ड्स कार्ड आलेला आहे शेवटी. तसेच खूप जास्त त्यांच्यामध्ये स्पिरिट असणार आहे, लढाऊ वृत्ती असणार आहे, म्हणजे तुमच्याशी भांडणार आहेत असं नाही म्हणत मी, बट एक जीवन जगण्यासाठी जी उमेद असते ती त्यांच्याकडे आहे. सो काहीतरी त्यांच्या जीवनामध्ये ट्रॉमा झालेला आहे, बट लग्नाच्या नंतर ते बदलणार आहेत. सो लग्नाच्या नंतर तुमच्यामध्ये खूप जास्त पॅशनेट लव आपल्याला इथे दिसून येत आहे, because खूप जास्त इमोशनल आहेत, एक बच्चे जैसा मन है उनका. सो आपण पाहतोय नाईट ऑफ वॉन्ड्सची सुद्धा एनर्जी आहे. सो एक भविष्याच्या दृष्टीने खूप जास्त चांगला विचार करणारे आहेत. ॲनिमल लवर असू शकतात, पक्षी जास्त त्यांना आवडत असतील, पक्षी किंवा ॲनिमल आवडत असतील. एक पॉझिटिव्ह ॲटिट्यूड आहे जीवनाविषयी. तसेच तुम तुम्हाला भेटल्याच्या नंतर खूप जास्त तुमच्यामध्ये हिलिंग प्रोसेस होणार आहे, कारण की तुम्हाला एकमेकांना हील करण्यासाठी, एकमेकांची मदत करण्यासाठी, कुठल्या दुःखातून बाहेर काढण्यासाठीच त्यांचं तुमच्या जीवनामध्ये आगमन होणार आहे. पर्सनल आणि प्रोफेशनल लाईफ तुमची वेगवेगळी असणार आहे. सो त्यांचा आवरा खूप चांगला आहे आपल्याला इथे दिसून येत आहे. तुमच्या तुम्ही त्यांच्या जीवनामध्ये आल्याच्या नंतर त्यांचं जीवन खूप जास्त बदलणार आहे, एक जास्त खूप जास्त चांगलं होणार आहे. तर लव्हरचं कार्ड आलेलं आहे. सो हे लव्ह मॅरेज असणार आहे आपल्याला इथे दिसून येत आहे. लव्हरचं कार्ड आलेलं आहे. सो लव्हरचं कार्ड आलेलं आहे, तर तुमच्या जीवनामध्ये हे जे लग्न आहे ते लव्ह मॅरेज आपल्याला येथे दिसून येत आहे. लग्नाच्या नंतर खूप जास्त तुमच्यामध्ये बदल होणार आहे. सो तुम्ही हील होणार आहात, कुठल्या ट्रॉमामध्ये असाल तर ते त्यातून तुम्ही बाहेर पडणार आहात. लग्नाच्या नंतर लवकरच कन्सीव्ह सुद्धा होणार आहे. मुलं होण्यासाठी कुठलाही प्रॉब्लेम येथे दिसून येत नाही. काही ब्लॉकेजेस असतील बट ते लग्नाच्या नंतर तुम्ही कम्फर्टेबल त्यांच्यासोबत राहणार आहात. सो लग्नाच्या नंतर ते हील होणार आहेत. ते क्वीन ऑफ वॉन्ड्स आहेत, बट तुमच्यासाठी विचार खूप चांगला करणारे आहेत इथे असं दिसून येत आहे. कारण की एक चांगली लाईफ ते तुमच्यासाठी आणि त्यांच्यासाठी मॅनिफेस्ट करणारे आहेत. खूप चांगले मॅनिफेस्टर येथे ते दिसून येत आहेत. स्पिरिच्युअल सुद्धा आहेत. सो आपण पाहिले हँगमॅनचं कार्ड आहे. सो स्पिरिच्युअल सुद्धा तुम्ही दोघंही तुमचे जे पूजा अर्चना आहे ते दोघं मिळून करणार आहात. देवधर्म सगळं काही तुम्ही मिळून करणार आहात. स्पिरिच्युअली खूप चांगली ग्रोथ होणार आहे. असू शकतं ते तुमचे ट्विन फ्लेम किंवा सोलमेट कनेक्शन सुद्धा असू शकतात, बट इथे कुठेही कार्मिक कनेक्शन दिसून येत नाहीये. सो जी लाईफची जर्नी आहे ती खूप चांगली होणार आहे. पास्ट लाईफ सुद्धा इथे कनेक्शन आपल्याला दिसून येत आहे. सो असतील तर ते पास्ट लाईफ मधून सुद्धा येऊ शकतात. तर तुम्ही एकमेकांना एकमेकांशी एकत्र राहून एकमेकांना काही गोष्टी नक्की नवीन शिकवणार आहात. लग्नाच्या नंतर खूप जास्त तुम्ही एकमेकांना शिकू शकता आणि म्हणजे समजून घेऊ शकता. तसेच जो तुमचा बिझनेस आहे खूप चांगल्या पद्धतीने ग्रो होताना सुद्धा भविष्यामध्ये दिसून येणार आहे. असू शकतं तुम्ही काही जे लोक आहेत ते एकत्र राहून सुद्धा बिझनेस करू शकता. तुमची बाउंड्री ज्या आहेत त्या तुम्ही नक्की सेट करणार आहात. असू शकतं घराच्या बाहेर सुद्धा जाऊन तुम्हाला राहण्याची, तुमचं जे कपल आहे ते घर सोडून सुद्धा दुसरीकडे राहण्याचे चान्सेस येथे दिसून येत आहे. पॉझिटिव्ह राहायचं आहे. जे काही थोडेफार भांडणं प्रत्येक घरामध्ये होतील भविष्यामध्ये, तर ते तुम्हाला तुमच्या तुमच्यामध्ये सॉल्व्ह करायचे आहे. तर हे कधीपर्यंत होऊ शकतं? तुमचं जे प्रेम आहे ते कधीही फिकं पडणार नाही, फेड नाही होणार, तर वर्षानुवर्षे ते वाढतच जाणार आहे. तसेच हे कधीपर्यंत होऊ शकतं? तर नक्कीच एका वर्षाच्या आत ही गोष्ट तुमच्या जीवनामध्ये मॅनिफेस्ट होणार आहे. जर काही तुमच्या घरामध्ये प्रॉब्लेम आहेत तर ते डिवाइनवरती सोडून द्या, नक्कीच डिवाइन तुम्हाला इथे मदत करेल. तुमचा ट्रू लव्ह आहे, सो ही लव्ह मॅरेज आहे, तो नक्की पुढे जाऊन भविष्यामध्ये ते मॅरेजमध्ये कन्वर्ट होणार आहे. सो काही ज्या गोष्टी ज्या आहेत त्या आपल्या हातात नसतात, त्या पर परमेश्वरावरती सोडून द्यायच्या आहेत. सो ही होती सेकंड नंबरच्या पायलसाठी. खूप छान कार्ड्स तुमच्यासाठी आले होते. खूप छान तुमची एनर्जी येथे दिसून येत आहे. भविष्यामध्ये खूप जास्त तुमची लाईफ ग्रो होणार आहे आफ्टर मॅरेज. सो ज्यांना ज्यांना व्हिडिओ आवडला असेल, रेझोनेट झाले असेल रीडिंग, तर त्यांनी क्लेम करायचे आहे तुमच्या इष्टदेवतेच्या नावाने, कमेंट करायचे आहे. तसेच कमेंट केल्याच्याने तुम्हाला ती लवकर तुमच्या जीवनामध्ये मॅनिफेस्ट होणार आहे. ज्यांना ज्यांना पर्सनल रीडिंग हवी असेल त्यांनी नक्कीच मला व्हॉट्सअपवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे, तुमची रीडिंग बुक करायची आहे. सो जे कोणी व्हिडिओवरती नवीन असतील त्यांनी व्हिडिओला सबस्क्राईब करायचं आहे, तसेच व्हिडिओ सगळीकडे शेअर सुद्धा करायचा आहे. तर ही होती तुमची रीडिंग. आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you, good night.